नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलमध्ये. आणि इथे ना काल मी अष्टमीला ना कन्यापूजन केले होते. आपण नवरात्रीमध्ये ना अष्टमीला किंवा नवमीला हे कन्यापूजन करू शकतो. तर आपल्याला ना दोन ते दहा वर्षाच्या मधील मुलींना ना बोलवायचं आहे, आमंत्रित करायचं आहे आपल्या घरी आणि त्यांना देवी स्वरूप मानून देवीप्रमाणेच आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. तर इथे ना परी मला ना पट मला तिची खूप घाई चालू होती, कारण तिच्या फ्रेंड्सला बोलवायचं होतं ना घरी. तर मग तिची चालू होती, मी हे करू का मम्मा, हेल्प करू का, ते करू का असं. तर ती करत होती मला हेल्प वगैरे. तर इथे पूजेसाठी लागणारा आरतीचं ताट तयार केले आणि त्याच्यानंतर ना इथे गजरे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर हे गिफ्ट म्हणून काहीही आपण शृंगाराचं साहित्य देऊ शकतो. एक किंवा एकापेक्षा जास्त दिलं तरीही चालतं, आपल्या यथाशक्ती. तर मी ना इथे एकदम छोट्याशा अशा ट्रिपल झिरो नंबरच्या या टिकलीचे डबे आणलेले आहेत, लहान मुलींना लावता येतील अशा. त्याच्यानंतर रुमाल आणलेले आहेत आणि नाणं आपल्याला दक्षिणा म्हणून द्यायचं असतं, केळी आहे.
हा चावत असते हाताला.
आमच्या देव्या तयार झाल्या. <laughs> काय काय आशीर्वाद देणार? होय. चला आता कन्यापूजन आहे आज ह्यांचं, तर चालली आहे फ्रेंड फ्रेंड पूजा करून घ्यायला. चला जा. आणि आता इथे ना आपलं कन्यापूजन चालू झालेलं आहे. तर सर्वात आधी तर मुलींना आसनावरती बसवायचं आहे आणि आपल्याला त्यांच्या पायावरती पाणी घालून छान त्यांचे चरण जे आहेत ते धुवायचे आहेत. आपल्याला हाताने स्वच्छ चोळून वगैरे धुवायचे आहे. त्याच्यानंतर पुसून घ्यायचं आहे, स्वस्तिक वगैरे काढायचं आहे आपल्याला त्यांच्या चरणावरती. त्याच्या त्याच्यानंतर आपल्याला ना वस्त्र म्हणून आपण चुनरी देऊ शकतो, पण मला चुनरी जी काय आहे ती भेटलीच नव्हती म्हणून मी रुमाल त्यांच्या डोक्यावर ठेवले. त्याच्यानंतर मग गजरा दिलेला आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, आरती करायची आहे आपल्याला त्यांची. आणि त्याच्यानंतर मग आपण ना जे काही गिफ्ट वगैरे आणलेलं आहे तर ते मी अगोदरच दिलं, म्हणजे पूजा केली का लगेच गिफ्ट वगैरे दिलं मी. आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला त्यांना जे काय आहे ते खाऊ वगैरे द्यायचं आहे. तर कन्यापूजन हे फक्त रिवाज नाही, तर हा स्त्री शक्तीचा सन्मान आहे. कारण लहान मुलींमध्ये देवीचे स्वरूप मानून आपण त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. यातून आपल्या आपल्यातील असलेली विनम्रता आणि कृतज्ञतेचा सुंदर असा संदेश लोकांना मिळतो. तर तुम्ही केलं आहे का कन्यापूजन तुमच्या घरी आणि तुम्ही कशा पद्धतीने कन्यापूजन करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी केलेले कन्यापूजन तुम्हाला कसे वाटले तेही मला नक्की सांगा. तर मी अशा पद्धतीने पद्धतीने करते. अगोदर ना सर्व मुलींचं पूजन वगैरे करून घेते एक एक करून, आणि त्याच्यानंतरच मग त्यांना खायला वगैरे बसवते.
सगळ्यात अगोदर तर आपल्याला पाय वगैरे धुवायचे आहेत. छान असं त्यांना अशा पद्धतीने चोळून आदर आदरपूर्वक आपल्याला हे गोष्टी करायच्या आहेत, मनातून करायच्या आहेत. कारण आपण देवी मानून त्यांना घरी बोलवलेलं आहे, तर आपण देवीची पूजा करतोय अशाच पद्धतीने आपल्याला यांची पूजा करायची आहे. असं नाही की हे लहान मुली आहेत आणि मी यांच्या पायाला हात कसं लावू किंवा मी यांचे पाय कसे धुवू वगैरे, असा कोणताही मनात विचार बिलकुल न करता आपल्याला खूप आनंदाने आणि मनापासून ही पूजा करायची आहे आणि याचं फळ आपल्याला देवी नक्कीच देत असते. त्याच्यामुळे आणि नाही ते कसं आहे, मी एकटीच होते आणि सगळ्या लहान मुली, तर सगळ्यांचा गोंधळ चालू होता, आत ये बाहेर जा, इकडे बस तिकडे बस, हे कर ते कर. तर त्यांच्याशी बोलता बोलता माझं हे पूजन चालू होतं. त्याच्यामुळे मग इकडे बघ तिकडे बघ, ह्याच्याशी बोल, हे कुठे चाललं ते कुठं आलं कुठे गेलं, असं क बोलत बोलत माझं हे पूजन चालू होतं. तर अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे कन्यापूजन. तर मला नक्की कमेंट करून सांगा कसं झालं हे माझं कन्यापूजन ते. त्याच्यामुळं वाकडं तोंड करत नसती माता.